जाणीवेतून एक अभिनव उपक्रम त्यांनी राबवायला घेतलेला आहे. आपल्या मराठी माणसाचं आराध्य दैवत पंढरपूरचा विठ्ठल, ज्याला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं, तेव्हा या विठ्ठलाच्या चरणी सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पंथाचे आणि केवळ महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातल्या अनेक भागातून वारकरी एका सद्भावनेने, एका चांगल्या भावनेनं त्या ठिकाणी येत असतात आणि आपली भक्ती दाखवत असतात. पण पंढरपूरचा विठ्ठल हे त्या ठिकाणी असणारं प्रतीक आहे. हा विठ्ठल इथल्या निसर्गाच्या चराचरात भरलेला आहे याची जाणीव घेऊन या सगळ्या निसर्ग प्रेमी मंडळींनी एकत्र येऊन एक अभिनव उपक्रम राबवावा आणि हा विठ्ठल सगळीकडे पेरूया अशा जाणीवेने त्यांनी हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. मला एक सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी वाटली, त्यासाठी मी या सगळ्या मंडळीचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी आजच्या साहित्य संमेलनाला एका नाटककाराला अध्यक्ष केले. आणि माझा हा पहिल्यापासून आग्रह आहे की नाटककाराला तुम्ही साहित्यिक का समजत नाही, कारण मी अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या बैठकीतही या विषयावरती वाद घातलेला आहे. तेव्हा तिथं मला सांगण्यात आलं की त्यांचं नाट्य संमेलन वेगळं असतं. तेव्हा साहित्याचाच एक भाग आहे, किंबहुना कादंबरी लिहायला मैदान मोकळं असतंय, तो कुठेही जाऊन काहीही लिहू शकतो. पण इथे नाटक लिहिताना त्या स्थळाच्या मर्यादा असतात, त्या पात्रांच्या मर्यादा असतात आणि बऱ्याच मर्यादा सांभाळून सगळं कथानक लोकांच्या पर्यंत परिणामकारकपणे पोहोचवणं म्हणजे जरा जरी ते कंटाळवाणं झालं तर मधनं सगळं नाट्यगृह, सभागृह मोकळं व्हायची शक्यता, भीती असते, नाटक फसायची शक्यता असते. तेव्हा या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून नाटककाराला नाटक लिहायला लागतं. आणि अशी अनेक असंख्य नाटकं, सर किती नाटकं? दोनशे ऐंशी नाटकं सरांनी लिहिलेली आहेत. टाळ्या वाजवा सरांसाठी एकदा. ही सोपी गोष्ट नाही, खूप मोठं काम सरांनी नाट्यसृष्टीमध्ये केलेलं आहे. अनेक त्यांच्या नाटकांना राज्य पुरस्कार मिळालेले आहेत आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या राज्यनाट्य स्पर्धामध्ये राजेंद्र पोळ सरांचं नाटक त्या ठिकाणी नाही असं होत नाही. आपल्याकडे मग राजेंद्र पोळ सरांच्या बरोबर इरफान जमादार आहेत, इरफान मुजावर आपले, असे अनेक लोक आहेत की जे नाटक लिहित आहेत. तेव्हा अशा एका नाटककाराचा सन्मान साहित्य संमेलनामध्ये बोलून तुम्ही सुरू केला आणि हा साहित्य संमेलनाच्या इतिहासातली पहिली गोष्ट आहे असं मला वाटतं. त्याबद्दल तुम्हाला मनस्वी धन्यवाद देतो. आणि पोळ सर, तुम्ही पहिले नाटककार आहात की कुठल्या तरी एका साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहात.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.